तर नाशिकमध्ये यंदा 24 दिवसांचा दुप्पट पाऊस झालेला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत धरणही यंदा 41% अधिक भरली आहे. तर 24 दिवसांमध्ये 326 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील धरणांमध्ये एकूण 46% इतका पाणीसाठा आहे. गंगापूर, दारणा त्याचप्रमाणे नांदूर मध्यमेश्वर धरणातून अद्यापही पाण्याचा विसर्ग सुरूच आहे. तर नाशिकमधून यंदा 2 महिने आधीच जायकवाडी धरणाला पाणी पोहोचलंय.
मी 2-3 दिवसापूर्वी जेव्हा सांगितलं होतं, जेव्हा चेक केला होता तर 4 TMC पाणी गेला होता. आज सकाळी 11,000 क्युसेक ह्या वेगाने पाणी नांदूर मधमेश्वरमधून तिकडे जात होता. परंतु आतापर्यंत जे नॉर्मल जे दरवर्षीचा असतो त्याप्रमाणेच पाणी सोडणं चालू आहे. सर्व जे आमचे धरण आहे त्यामध्ये त्याच्यावर निगा आहे की कशा प्रकारचे पाऊस आणि जे लोकल कॅचमेंट एरिया असते आणि जे धरणाचं पाणी असते त्यामध्ये कशा प्रकारचे संतुलन करून धोका निर्माण होऊ नये अशा प्रकारने पाणी सोडण्याची कारवाई केली जात आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.